लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता सोहमच्या वाढदिवसादिवशी सरोजने आता खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. ती नैनाचं लग्न अद्वैतसोबत लावणार असते आणि हा सर्व प्लॅन सरोज नैनाने मिळून केलेला असतो. आणि आता नैना अद्वैतचे लग्न सरोज लावणार आहे हे कळल्यावरती कला आता चांदेकरांचं घर सोडून गेलेली असते. तर आता सरोज कोणता मोठा निर्णय घेणार आणि कला चांदेकरांचं घर का सोडणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता सोहमचा वाढदिवस असतो आणि सर्व पाहुणे जमलेले असतात. तिथे सर्वजण खूप खुश असतात. इतक्यातच सरोज अद्वैतला बोलवून घेते आणि सरोज तिथे म्हणते की मला तुमच्या सर्वांशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तिथे सरोज म्हणत असते, ज्या दिवशी देवाने मला माझा अद्वैत दिला तो दिवस माझ्या आयुष्यातील सर्वात मोठ्या आनंदाचा दिवस होता आणि मी तेव्हाच ठरवलं की मी माझ्या अद्वैतला काहीही कमी पडू देणार नाही. अद्वैतला कोणतीही गोष्ट देईल ती गोष्ट मोठीच असेल. अद्वैतला कशातच काहीही कमी पडू देणार नाही. त्याला जे हवं आहे ते त्याला मिळवून देणार. परंतु गोष्ट जेव्हा अद्वैतची सोबती म्हणजे अद्वैतला बायको निवडण्याची आली तेव्हा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप मोठी चूक झाली. तिथे सरोजला सरळ सरळ म्हणायचं असतं की कला
ही अद्वैतच्या योग्य नाहीये, म्हणजेच कला ही अद्वैतची योग्य पत्नी होऊ शकत नाही. कला त्या लायकीची नाहीये. सरोज म्हणत असते, कला ही माझ्या अद्वैतच्या आयुष्यामध्ये चुकून आली आहे. तर तिथे सरोज आता खूप मोठा निर्णय घेणार.
तिथे अद्वैत सरोजला म्हणत असतो की अगं आई, तू असं का बोलत आहेस? तेव्हा सरोज म्हणते, अद्वैत थांब, माझं बोलणं आणखीनही पूर्ण झालेलं नाहीये. तेव्हा सरोज म्हणते, माझ्या मुलाने त्याच्यासाठी योग्य पत्नी निवडली होती, परंतु नियती असा खेळ खेळला की ज्यामुळे ही कला माझ्या अद्वैतच्या आयुष्यामध्ये आली. तिथे आबा, रजनी आणि सोहम सरोजचं बोलणं ऐकून खूप चिडत असतात. तर तिथे नैना मात्र खूप खुश असते. सरोज म्हणत असते, मी आता अद्वैतचं दुसरं लग्न लावून आमच्याकडून झालेली चूक सुधारणार आहोत. अद्वैतचं दुसरं लग्न लावणार आहोत त्याच मुलीसोबत जी मुलगी अद्वैतचं पहिलं प्रेम आणि त्याची पहिली पसंत होती, ती म्हणजे नैना. तिच्यासोबत मी आता अद्वैतचं लग्न लावणार आहे. नैना अद्वैतची योग्य लाईफ पार्टनर होईल. नैना कधीच अद्वैतची साथ सोडणार नाही. हे ऐकल्यावरती तिथे सर्वांना खूप मोठा धक्काच बसतो. अद्वैत तर सरोजकडे पाहतच राहतो.
तिथे सर्वजण सरोजकडे खूप आश्चर्याने पाहत असतात. तेव्हा तिथे आबा म्हणतात,
तू असं का करत आहेस आणि कशासाठी? तू एवढा मोठा निर्णय घेण्याआधी मला एकदा सुद्धा का विचारलं नाही?
तू मला सांगशील का हे तुझं काय चाललं आहे? तेव्हा प्रदीप लगेचच धावत सरोजकडे जातो.
आई, तुझं हे काय चाललंय? तू मला एकदा सुद्धा का विचारलं नाहीस? तेव्हा प्रदीप म्हणतो, अगं सरोज, तुझं हे काय चाललंय? आज आपल्या सोहमचा वाढदिवस आहे. इथे सर्व पाहुणे जमलेले आहे.
आणि तू आम्हाला काहीही न विचारता इतका मोठा निर्णय का घेत आहे?
आणि तू कोणालाही काहीही न सांगता निर्णय का घेत आहे? आणि महत्त्वाचं म्हणजे कलाला काहीही न सांगता हा निर्णय का घेतला? त्या कलाला काय वाटेल? आणि अद्वैत, यामध्ये तू सुद्धा सामील आहेस का? तुला हा निर्णय मान्य आहे का? तेव्हा अद्वैत म्हणतो, बाबा, मला यामधील काहीही माहीत नाहीये आणि मला हा निर्णय मान्यच नाही. तेव्हा सरोज म्हणते, यामध्ये सर्वांना विचारण्यासारखं काय आहे? माझ्याकडून जी चूक झाली होती व आपल्याकडून जी चूक झाली होती तीच सुधारण्याचा मी प्रयत्न करत आहे. कलाला काहीही कळत नसतं. तर आता सोहमचा वाढदिवस आहे म्हटल्यावरती तिथे काजूसुद्धा आलेली असते. काजू लगेचच कलाकडे जाते आणि म्हणते, कला दीदी, काय झालं? तुला याबद्दल काही माहीत होतं सांग ना ताई. तर तिथे अद्वैत सरोजला म्हणत असतो, आई, मला तुझ्याशी एकांतात बोलायचं आहे, तू माझ्यासोबत चल. तेव्हा तिथे रोहिणी लगेचच तिकडे येते आणि म्हणते, सरोज वहिनी, तू असं कसं काय माझ्या सुनेचं लग्न तुझ्या मुलाबरोबर लावू शकतेस?
तेव्हा सरोज म्हणते, मी या चांदेकर घराण्याची सर्वात मोठी सून आहे आणि मी कोणताही निर्णय घेऊ शकते. त्यासाठी मला कोणाच्याही परवानगीची गरज नाहीये. रोहिणी म्हणते, तू माझ्याशी नाही तर स्वतःच्या मुलाशी आणि नैनाशी तर बोलायला हवं होतं, परंतु तू मला सुद्धा बोलली नाही. सरोज म्हणते, मी तुझ्याशी बोलणार होते, परंतु मला ते महत्त्वाचं वाटलं नाही. तिथे काजू सोहमला म्हणत असते, अद्वैतदाजी कलासोबत असं कसं काय करू शकता आणि ते त्या नीच नैनासोबत लग्न करण्याचा निर्णय कसं काय घेऊ शकतात? काजू म्हणत असते, मी आत्ताच्या आत्ता जाऊन त्यांना धडा शिकवते आणि ती त्यांच्याकडे जात असते. तेव्हा सोहम काजूला अडवतो आणि तिला म्हणतो की काजल, तू आता काहीही करू नकोस, तू फक्त शांत राहा. तेव्हा तिथे आबा खूप चिडतात आणि म्हणतात, तुम्ही हा नवीन काय तमाशा चालू केला आहे? तुमचं डोकं ठिकाणावरती आहे की नाही? आणि सरोज, तू हा कोणता निर्णय घेतला आहे? तुला तर चांगलंच माहिती आहे ना, कला आणि अद्वैत यांचं लग्न झालेलं आहे आणि ते आता आनंदात सुद्धा आहे. तू आता मध्येच तुझ्या डोक्यामध्ये हे काय नवीन खूळ आणलं आहे? तेव्हा प्रदीप म्हणत असतो की हो आबा,
तुमचं बरोबर आहे. आणि सरोज, तू मला एवढा मोठा निर्णय घेण्याआधी एकदासुद्धा का विचारलं नाहीस? मी माझ्या अद्वैतचा संसार स्वतःच्या हाताने उद्ध्वस्त झालेला पाहू शकत नाही. तेव्हा सरोज म्हणत असते, मला चांगलंच माहिती आहे मी काय करत आहे आणि हा माझा शेवटचा निर्णय आहे आणि मला आणि मला वाटतंय जे काही सत्य आहे ते तुम्हाला हळूहळू कळेलच. हे ऐकल्यानंतर कला आता खूप मोठा निर्णय घेते आणि ती चांदेकरांच्या घरातून निघून जात असते. तर तिथे अद्वैत कलाला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असतो, परंतु कला काही थांबत नाही. कलाला आता तेथून जात असताना तिचं आणि अद्वैतचं लग्न आठवत असतं. तर तिथे अद्वैत खूप मोठमोठ्याने चिरकत असतो आणि तो म्हणत असतो, कला तू कुठे आहेस? मला तुझ्याशी एकदा बोलायचं आहे. मला तुला नीट समजावून सांगायचं आहे. यामध्ये माझं काहीही नाहीये. मला सुद्धा हा निर्णय मान्य नाहीये. कला तू प्लीज एकदा माझ्या समोर ये. परंतु कला काही फोन उचलत नसते. अद्वैत खूप रडत असतो. तर इकडे नैना सरोजला म्हणत असते की माझ्या आणि अद्वैतच्या लग्नाच्या निर्णयामुळे सर्व घरचे खूप नाराज दिसत आहेत. तेव्हा सरोज म्हणते, आपल्याला जे करायचं होतं ते आपण केलं आहे. मी माझा निर्णय सांगितला आहे. जर आता त्यांना नाराजच व्हायचं असेल तर होऊ दे. तू आता तुझं डोकं शांत ठेव आणि जास्त विचार करू नकोस. तर प्रदीप सरोजला म्हणत असतो की तू कलासोबत खूप मोठा अन्याय केला आहेस. तू कलाचं मन दुखावलं आहे. हा तुझा निर्णय योग्यच नाहीये. तर इकडे अद्वैत सोहम आणि काजूकडे जातो आणि त्यांना विचारतो, तुम्ही दोघांनी कलाला पाहिलं का? तेव्हा काजू म्हणते, बास झालं अद्वैत दाजी, आता खूप उशीर झाला आहे. तुम्ही कला वहिनीची खोटी काळजी का दाखवत आहात? तुम्ही कला दीदीची खोटी काळजी का दाखवत आहात? तेव्हा सोहम देखील म्हणतो, अद्वैत दादा तू फक्त माझाच नाही तर संपूर्ण परिवाराचा विश्वासघात केला आहेस. तेव्हा अद्वैत म्हणतो, ते सर्व जाऊ द्या, मला आधी तुम्ही सांगा तुम्ही कलाला कुठे पाहिलं का? मला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. अद्वैत हा कलाला शोधण्यासाठी जात असतो. तेव्हाच नैना आता अद्वैतला थांबवते आणि म्हणते, अद्वैत तू कुठे जात आहेस? मी तुझी काही मदत करू का? तेव्हा अद्वैत म्हणतो, नैना तू आणि आईने मिळून हे सर्व कारस्थान केलं आहे ना? आणि आता तू मला मदतीसाठी का विचारत आहेस? तुझी लायकी तरी आहे का माझ्यासोबत बोलण्याची? आणि आता तू माझ्या मागे येऊ नकोस. अद्वैत सर्व ठिकाणी कलाला खूप शोधत असतो. तर आता कला ही अद्वैतला सापडणार का आणि अद्वैत कलाचं लग्न होणार का हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.